मॉर्निंग, शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो. अजित डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण मोडनिंब गाय बाजारातून लाईव्ह आलोय. बाजारातली सगळ्यात पहिला गुलाल किंवा भवानी म्हणलं तर चालेल. या दोन गायी झालेल्या आहेत. त्यात ही भुंडी बांडीची दिसते तुम्हाला, ताजी वेलेली, सकाळी बाजारात आल्यानंतर वेली. पंच्याऐंशी हजार फक्त, चोवीस लिटर दूध. आणि पलीकडली पंच्याहत्तर हजार फक्त. पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी ला व्यवहार टॉपच्या गायांचा झालेला आहे. वासरू तर बघा, ताजं वेलेलं वासरू किती लांब काय बघा, कोण म्हणणार नाही ताजं आहे, महिन्याचं वासरू असल्यासारखं वासरू, कालवड आहे. आणि या दोन गायी कशा आहेत कमेंटमध्ये सांगा. पलीकडली पंच्याहत्तर हजार फक्त, पंच्याऐंशी हजार फक्त. खाली कालवड आहे, लांब लचक. बाजारातला पहिला गुलाल. आणि अजून आपण व्यवहार बघू, चालू व्यवहार कुठं असेल तर आपण कव्हर करणार आहे. तर आज बाजार पूर्ण पातळ भरला, तुरळक आहे बघा, गर्दी नाही काय नाही, एकदम शांत बाजार. त्यातल्या त्यात ऐंशी पंच्याऐंशी पंच्याहत्तर हजाराला चांगल्या टॉपच्या गायी तुम्हाला मिळून जातील. नंतर आपण कालवडीन पार्ट्या गायींचा पण थोडा बाजार कव्हर करणार आहे. त्यामुळं जर्शी भेटली तर जर्शी, देशी थोडं बाजारात बनवून राहा व्हिडिओमध्ये. आपण बघू. साठ हजाराला फक्त बघा शेतकऱ्याचं गाय, दाताला संपलेली, जुळलेली, साठ हजार फक्त. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची आहे का? कुठलं गाव?
मोडणी बैरागवाडी.
मोडनिंबचीच आहे, बैरागवाडीच्या. बघा. किती वेताचे?
चौथ्या.
चौथं. आणि किंमत
किंमत आता मार्केट तर कमी झालेलं आहे,
तुम्ही किती सांगताय?
अजून तर काय मागितले नाही. अपेक्षा आहे आमची पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत यावी.
पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत यावी. दूध किती देईल?
दूध बारा लिटर, दहा लिटर तर देते फिक्स.
बारा बारा दहा तर बारा काढलेलं आहे, बरोबर.
बारा काढलेला आहे आपण, पुढे आता पुढच्या काढण्यावर आहे.
मोडणीमधलीच गाय आहे बघा. सत्तर पंच्याहत्तरची अपेक्षा आहे. आणि जर त्या अपेक्षेनुसार नाही आले तर नेणार घरी.
हो, नाही पाणी नाही, बघू थोडंफार इकडे इकडे जर आला जवळपास.
नंबर सांगा तुमचा, जर कोणाला घ्यायचे असेल तर कॉल करतील तुम्हाला. हा, शहाऐंशी झिरो पाच झिरो सात सत्तेचाळीस बत्तीस.
शहाऐंशी झिरो पाच झिरो सात सत्तेचाळीस बत्तीस.
शेतकऱ्याची गाय सत्तर पंच्याहत्तर व्यवहाराला बसलं किंमत कमी जास्त होईल. बारा बारा त्यांनी घरी पिळलेला आहे, पण दहा तर आरामशीर आपल्याकडे देईल, दहाच्या बोलीत देणार अशी त्यांची अपेक्षा आहे.
दहा लिटरची बोली देणार आपण आराम.
तरुण शेतकरी आहे बघा, गाय पण चांगले आहे, कलरला चांगले आहे.
दुधाची गाय आहे बघा. तर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेला आहे. मोडनिंब मधलेच गाय आहे. काय झालं आज, गाया पण कमी आहेत, माणसं बी कमी आहेत.
हा, सगळे शांत आहे.
तर अजून टाइम पुढच्या शनिवार घेईल की, पुढचा शनिवार घ्यायची नाही का?
तिकडे तर पूर्ण रिकाम आहे. आतमध्ये टायमिंग आहे, पण काय सांगू, ह्या बाळ्यात लवकर येते काय.
हा, वेल्यावर परत किंमत येत नाही.
वेल्यावर परत किंमत लय किंमत.
हा, चालेल. अजून आपण काय काय बघू. तर आहे का नाही चांगलं चांगलं काय बाजारात बघा आज गिऱ्हाईक तुम्हाला दिसतंय का? सगळं मोकळा रस्ता आहे. बारीक चिरीक वासरं कालवडी आहेत. पार्ट्या गाई पंचवीस हजारापासून चाळीस हजारापर्यंत. वेल झालेल्या गाई साठ सत्तर पंच्याहत्तर हजार.
तिकडली बारकी धावण बी चांगली आहे बघा ती.
ताटगोळे.